जे पदाधिकारी कुठेतरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला टार्गेट करताय असं वाटतंय?
मला असं वाटतं की पूर्वी जे होतं, आता जेवढेच्या जेवढे माझ्या विरोधात लढले त्यांनी पाहिलं की याला स्वतंत्र लढूनसुद्धा किंवा गुपचूप उमेदवार देऊनसुद्धा दोन टर्मपासून आपण किशोरआप्पाला थांबवू शकत नाही. आता शेवटचा एक प्रयोग आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन किशोरआप्पाला थांबवायचा प्रयत्न आहे. पण मला माहिती आहे पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातली जनता आणि शिवसैनिक हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे हे आणखी कोणी येऊन गेले तरी किशोरआप्पाला थांबवू शकत नाही.
आगामी निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मग महायुतीत लढणार का आपण?
आगामी एक मिनिट.
मी पहिली गोष्ट म्हणजे परवा माझ्या बूथ प्रमुखांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मी घोषणा केलेली आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना ही स्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना ही स्वबळावर लढेल अशा पद्धतीची घोषणा मी मागच्या तीन चार दिवसापूर्वी केली.
पण पक्षश्रेष्ठींचं याला हे आहे का, म्हणजे
आप्पासाहेब
दुजोरा आहे का? दुजोरा आहे का?
पक्षश्रेष्ठी जे असतील, कारण राज्यात युती करून निवडणुका लढाव्या असं नेते सांगतायत.
आपण माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांचे जर का स्टेटमेंट आपण पाहिले असतील तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये जशी जशी स्थिती असेल त्या त्या पद्धतीने त्यांना निर्णय घेण्याची मुभा आहे. आता मला एक सांगा की माझ्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्ष उद्याची माझी जर का खाट टाकणार असेल, माझे सगळेच्या सगळे विरोधक यांना एकत्रित करून त्यांच्या विरोधात मला जर का लढायचं असेल तर मी कसं लढायचं, म्हणजे त्यांच्यासोबत कसं लढायचं? वैशाली माझ्या विरोधात लढली, तिच्याबरोबर मी युती करू. प्रताप हरी माझ्या विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. दिलीप वाघ विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. अमोल शिंदे विरोधात लढले, त्यांच्याबरोबर युती करू. युती करू कोणाशी? आता हे सगळे जरी एकत्रित आले, आत्ता तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी दिसेल. दोघंही नगरपालिका आणि शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल.
आप्पासाहेब की आम्ही भाजपचं प्रामाणिकपणे काम केलं, पण भाजप कायम आमच्यासोबत गद्दारी करते.
हे सर्व सर्वश्रुत आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ते काही असं लपून छपून नाही ना. जे अमोल शिंदे भारतीय जनता पक्षाचे एक पदाधिकारी म्हणून आहेत, त्याच पदाधिकाऱ्याला अपक्ष दिलं जातं. बरं ठीक आहे, भाजपने दिलं नाही आपण असं समजू, पण अपक्ष दिल्याच्या नंतर त्याला पुन्हा पदं दिले जातात, त्याला काहीतरी टेबला खालून म्हणा, आतून बाहेरून म्हणा, काहीतरी मदत केली जाते, पुन्हा त्याला पदं दिले जातात. हे सर्वश्रुत आहे. बरं एक टर्म नाही, दोन दोन टर्म आहे. आता दोन दोन टर्म दिल्यावर मी किती दिवस विषयाची परीक्षा करायची?
त्याच्यामुळे हे काही असं नवीन नाही ना. आणि मग जर का तुम्ही पाठीत खंजीरच खुपसणार असाल, मग अशा लोकांच्या सोबत राहण्यापेक्षा जर आपण समोरासमोर असलो तर निदान सावध तरी राहतो ना, निदान मर्डर तरी होणार नाही ना.
मात्र
पाठीत खंजीर खुपसून मर्डर असा अचानक मर्डर करून घेण्यापेक्षा समोरासमोर राहिलं तरी निदान फाईट तर होईल, जीव तर वाचेल. नाही जीव वाचेल निदान समोरच्याला तरी ठोकता येईल, पण सावध राहू ना.
सगळे स्व याच्यावर लढणार.
हां, मी तर लढणार.
हा, सगळे लढणार, आम्ही बी लढणार.
अ, मात्र मात्र मात्र
सन्मान आहे ना, सन्मान तुमचाही.
नाही, मी नाही.
अ, मात्र आपलेच नेते म्हणतायत की महायुतीत जर का नि- युती नाही झाली तर कार्यकर्ते मरून जातील असं मंत्री गुलाबराव पाटील म्हटले.
ते नेत्यांचं मत आहे. मी माझ्या मतदारसंघाचा विषय आहे, मी माझ्या मतदारसंघात युती करणार नाही. माझ्या मतदारसंघात पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर अकेला चलोरे आहे. शिवसेना ही स्वबळावर आहे. मला असं झाकून लपून मला कधीच चालत नाही. बघू, करू, युती, विचारविनिमय करू या विचारांचा मी अजिबात नाही. माझं जे असतं ते सगळं ओपन असतं. त्याच्यामुळे कदाचित महाराष्ट्रातला मी पहिला आमदार असेल की मी माझ्या मतदारसंघात युती होणार नाही, शिवसेना ही स्वबळावर लढेल.
अ, अप्पासाहेब अ, काही सांगा, असतील चिरंजीव असेल.
निश्चितपणे एक महिला राखीव म्हणून नगरपालिकेमध्ये ती जागा निघालेली आहे. भडगाव नगरपालिकेत एस टी महिला निघालेली आहे. मी भडगाव नगरपालिकेची जी एस टी महिला जागा आहे ती मी घोषित केलेली आहे. रेखा प्रदीप मालचे म्हणून त्यांची मी उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण पाचोरा नगरपालिकेचा विषय मी कार्यकर्त्यांवर सोडला आहे. अर्ध्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की माझ्या मुलीला द्यावं, अर्ध्यांचं म्हणणं आहे की माझ्या पत्नीला द्यावं. हा निर्णय एक नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी मी निर्धार मेळावा ठेवलेला आहे. त्या निर्धार मेळाव्यामध्ये जनतेचं ज्याच्या बाजूने कौल असेल त्या कौलानुसार पाचोरा नगरपालिकेची उमेदवारी ही जाहीर होणार आहे.